उपवासाच्या दिवशी तुमच्या आवडीची इडली चटणी खायला तुम्हाला मिळाली तर क्या बात है. तर आज तशीच एक रेसिपी आपण बनवणार आहोत, झटपट जी बनणारी आहे आणि त्याच्यासोबतच एक चटणी बघणार आहोत जी उपवासाला चालणारी आहे. तर चला पटकन आपण रेसिपीची सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण इथे साबुदाणा घेतलेला आहे. तर अर्धा कप साबुदाणा घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 2 ते 3 मिनिटं साबुदाणा भाजून पण घेऊ शकतात. इथे मी कच्चाच घेतलेला आहे. तो मिक्सरच्या भांड्यांमध्ये टाकून भरड काढून घ्यायची आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये 1.5 कप आपल्याला भगर घ्यायची आहे. ह्याला समा राईस असेही म्हणतात. तर उपवासाला हा तांदूळ चालतो. तर 1.5 कप आपण एका वाडग्यामध्ये ओतून घेणार आहोत. आता ह्यामध्ये आपल्याला जी आपण भरड काढून घेतलेली होती साबुदाण्याची ती पावडर ह्यामध्ये टाकायची आहे. आता ह्यामध्ये मी डायरेक्टली भगर आणि साबुदाण्याची पावडर मिक्स केलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर साबुदाण्याच्या पावडरसोबत ती भगर मिक्स करून त्याची एक फाईन पावडर बनवू शकतात. तर हे दोन्ही मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 कप दही टाकायचं आहे. 1 कप प्रमाणे म्हणजे किमान 200 ग्राम आपल्याला दही लागेल. तर ते आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यावरती सेंधव मीठ टाकायचं आहे चवीनुसार. नंतर आपण हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच पाणी टाकायचं नाही आहे. हे व्यवस्थित मिक्स करून अंदाज घ्यायचा आहे किती आपल्याला पाणी लागेल, त्यावरती आपल्याला पाणी थोडं थोडं करून टाकायचं आहे. नंतर इथे मी अर्धा कप पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित ढवळून घेते आहे पूर्ण मिश्रण. आपण जे प्रमाण घेतलं आहे त्यामध्ये आपल्याला 1 कप पाणी लागणार आहे, पण सांगितल्याप्रमाणे एकसाथ टाकायचं नाही आहे, थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर जे उरलेलं थोडंसं पाणी आहे ते पण ह्यामध्ये टाकून व्यवस्थित हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला झाकण बंद करून 15 ते 20 मिनटं ह्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. त्यासाठी आपण 1 कप इथे ओला नारळ घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तिखटाप्रमाणे कमी जास्त इथे करू शकतात. यानंतर मूठभर कोथिंबीर टाकायची आणि अर्धा लिंबाचा रस, सेंधव मीठ आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला ह्याची फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. छान आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. बाउलमध्ये काढून घेऊया ही चटणी. आपली चटणी रेडी आहे.
15 मिनिटांनंतर आपण एकदा बॅटर चेक करून घेऊया. मिक्स केल्यानंतर लक्षात येईल की थोडं दाटसर झालेलं आहे बॅटर, तर ह्यामध्ये पाण्याची गरज लागणार आहे. तर आपण इथे 2 चमचे पाणी टाकूया. जास्त आपल्याला पाणी टाकायचे नाही आहे. आपण जसं इडलीचं बॅटर असतं पोरिंग कन्सिस्टन्सी तेवढंच आपल्याला ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपण बेकिंग सोडा टाकलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे ॲक्टिवेट करण्यासाठी आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं. एकदा सोडा टाकल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस पटापट करायची आहे. हे छान ढवळून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूला मी इडलीचे जे साचे आहेत त्याला तेल लावून तयार करून ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला मी कुकरही गरम करत ठेवलेला आहे. तर आपण पुढे इडलीच्या साच्यामध्ये बॅटर ओतून घेऊया. फार जास्त भरून घ्यायचे नाही आहेत, थोडी जागा ठेवायची आहे, कारण का हे भगरची इडली आहे ती जास्त पसरते, त्यामुळे थोडीशी जागा ठेवा त्याला फुगण्यासाठी. तर या पद्धतीने आपण सगळे साचे तयार करून घेऊया. मी सगळ्या इडल्या मीडियम फ्लेमवरती शिजवून घेतलेल्या आहेत 15 मिनटं. 15 मिनटानंतर हे साचे काढून 5 मिनटं थंड करत ठेवलेले आहेत आणि ह्या इडल्या तयार आहेत. खूप सॉफ्ट होतात आणि चवीला पण छान लागतात आणि पोटभर हा नाश्ता आहे. तर तुम्हाला नवरात्रीमध्ये स्पेशली तुम्ही ऑफिसला जात असाल आणि तेव्हा तुम्हाला सहन होत नाही आहे उपवास आणि तरी तुम्हाला उपवास करावासा वाटतो, तर हा नाश्ता तुम्ही नक्कीच करून बघू शकतात, खूप छान लागतो. तर हे आपण सगळ्या इडल्यामधून स्टँडमधून काढून घेऊया. मी जे प्रमाण सांगितले त्या प्रमाणात तुम्ही जर केलात हे तर खरंच खूप छान होतात आणि पहिल्यांदा जर बनवत असाल तर तुमची अजिबात ही रेसिपी चुकणार नाही आहे. तर या पद्धतीने तुम्ही या नवरात्रीला ही रेसिपी करून पहा आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव काय होता तो. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्कीच करा. आपण भेटूया दुसऱ्या अशाच उपवासाच्या रेसिपीमध्ये पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.